मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा व्हिडिओ चॅनल. मित्रांनो, आज 6 जून. 6 जून हा आपल्या प्रत्येक मराठी माणसाचा मानाचा दिवस, कारण आज आपल्या छत्रपती शिवरायांचा अभिषेकाचा दिवस आहे. आणि आज कित्येक जणांचा पावलं जी असतात ही छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक जिथे झाला तिथे होत असतात, वळत असतात आपोआप. आणि हे नॅचरल आहे, म्हणजे हे इंटेन्शनल नाही आहे किंवा ज्याला असं घडवून आणावं लागत नाही, ते आपोआप होतं. ह्याचं कारण हे आहे की 6 जून 1674 साली जे शिवराज्याभिषेक झाला, छत्रपतींचा शिवराज्याभिषेक जो झालेला आहे, त्यांनी एक प्रत्येक मराठी माणसाला एक मानाचं स्थान दिलं. आणि प्रत्येकजण त्याच्यामध्ये आपल्याला कुठे मान मिळाला हे बघत असतो, कारण हा पहिला राजा होता जो या मातीत जन्मला आणि ज्यांनी राज्याभिषेक करून घेतला होता. त्यामुळे ही घटना छोटी नाही आहे मित्रांनो, ही खूप मोठी घटना आहे. माझं सगळ्यात आवडतं व्यक्तिमत्व आहे छत्रपती शिवाजी महाराज, कारण त्यांच्या प्रत्येक गोष्टीमधून आपल्याला काही ना काहीतरी शिकता येतं. 1630 ते 1680 एवढेच दिवस या पृथ्वीवरचं अस्तित्व, पण आजही ते आहेत. मी आजही ते आहेत यासाठी म्हणतो की तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. एक माझा पार्टिसिपंट एका गड किल्ल्यावर भेटीसाठी गेलेला होता आणि तिथून त्याचा अक्षरशः डोळ्यात पाणी येऊन मला फोन आला गदगदलेल्या आवाजात की सर तुम्ही म्हणता ते खरं आहे, महाराज आजही आहेत. म्हटलं काय झालं? म्हणे सर इथे एक गाईड आहे, तो गाईड आम्हाला सगळ्या किल्ल्याची माहिती देत असताना म्हणाला महाराज आम्हाला आजही पोचतात, महाराजांमुळे आजही आम्हाला नोकरी मिळालेली आहे, महाराजांमुळे आजही आमची रोजीरोटी चालते. त्यामुळे तुम्ही जे म्हणतात की महाराज आजही आहेत ते खरं आहे. मित्रांनो, हे खरं आहे, छत्रपती शिवाजी महाराज आजही आहेत आणि आजही ते आपल्याला मार्गदर्शन करत असतात. मग कोणी त्यांना व्यावसायिक म्हणून मार्गदर्शन घेतो, कोणी पर्सनल लाईफमध्ये शिवरायांनी काय केलं असतं तिथे मार्गदर्शन घेतो, कोणी इतिहास म्हणून त्यांच्या प्रेमात पडलेला आहे, कोणी म्हणजे मराठी किंवा भारतीय मानाचा बिंदू म्हणून त्यांच्या प्रेमात पडलेला आहे. पण प्रत्येकाचा स्वतःचा एक अँगल आहे, व्यक्ती एकच आहे आणि आजही प्रेरणादायी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ करत असताना मला एक घटना आठवली. त्या व्यक्तीला मी ग्रेटफुल आहे, मी त्याचं नाव पण इथे घेऊ इच्छितो. नरेंद्र दळवी नावाचा एक माझा पार्टिसिपंट आहे. एका हॉटेलमध्ये आम्हाला एक दिवस भेटला आणि तो म्हणाला, सर तुम्ही छत्रपती शिवरायांविषयी भरपूर बोलता, तुम्ही पुस्तकांचाही उल्लेख करता, तुम्ही वेध महामानवाचं हे पुस्तक वाचलंय का? आणि मी विचार केला, नाही वाचलं म्हटलं, मी नाही वाचलं. म्हणाल सर हे पुस्तक जरूर वाचा.
तोपर्यंत मी बरीचशी पुस्तकं वाचली होती. अगदी नामदेवराव जाधवांसोबत सुद्धा मी बराच त्यांच्या घरी बसून किंवा त्यांना माझ्या घरी बोलवून भरपूर चर्चा केली होती. त्यांच्या शिवसृष्टीचं मी प्रोजेक्टविषयी आम्ही दोघांनी मिळून चर्चा पण केली होती. आणि त्यांच्यासोबत त्यांच्या त्या 32 पुस्तकांमध्ये त्यांनी शिवछत्रपती कसे अनुभवले वगैरे हे सगळ्या गोष्टीची चर्चा करून त्यांची पुस्तकं पण वाचली होती. श्रीमान योगी वाचलं होतं. त्याच्यानंतर झुंज नियतीशी मेधा भास्करन देशमुखनी ट्रान्सलेट तिचं स्वतः त्यांचं पुस्तक पण वाचलं होतं. किंवा अगदी व्याख्यानं त्यांची भरपूर ऐकली होती. पण हे वेद महामानवाचं हे पुस्तक मी वाचलं नाही याची चुटपुट मला राहून लागली. मग ते पुस्तक मी मागवलं आणि ते पुस्तक वाचताना मला लक्षात आलं हे पुस्तक थोडंसं वेगळं आहे. त्याचं ते वेगळेपण जे आहे ना, मला ते तुम्हाला आज या ज्याला असं म्हणूया पवित्र दिवशी तुमच्यासोबत शेअर करायचं. हे पुस्तक जे आहे ना, तुम्ही सुद्धा जरूर वाचवा. पुस्तकाचं नाव आहे वेद महामानवाचा आणि पुस्तकाचे लेखक आहेत श्रीनिवास सावंत. हे पुस्तक जरूर वाचायला हवं. या पुस्तकामधले मला आवडलेल्या गोष्टी मी तुमच्यासोबत सांगू इच्छितो. या पुस्तकामध्ये त्यांनी शिवछत्रपतींच्या आयुष्यातले 6 टप्पे सांगितलेले आणि 6 टप्पे जर तुम्ही नीट लक्षात घेतले ना, तर आपण प्रत्येकाने कुठल्याही मॅनेजमेंट, कुठलाही ज्याला असं म्हणूया व्यवसाय कसा प्लॅन करावा, लाईफ कसं प्लॅन करावं, जर तुम्हाला हे बघायचं असेल तर हे 6 टप्पे अभ्यास करा मित्रांनो. ते काय म्हणतात श्रीनिवास सावंत, पहिला शिवाजी महाराजांच्या लाईफचा पहिला टप्पा काय, तो 1633 ते 1646. 1630 ते 1646 या काळात काय, तर जन्मापासून तोरणा घेईपर्यंतचा पहिला टप्पा आहे. सो हा जो टप्पा जो आहे तो हा धामधुमीत गेलेला आहे. बालपण होतं, काहीतरी नवीन करायचं होतं. 1646मध्ये पहिला टप्पा कंप्लीट होत असताना तोरणा घेतलेला आहे. श्रीनिवास सामंताच्या दृष्टीने हा धामधुमीत गेलेला पहिला टप्पा आहे. या पहिल्या टप्प्याचं विस्तृत वर्णन त्यांनी ऑफकोर्स केलेलं आहे, पण मी त्याच्या डिटेलमध्ये आज जाणार नाही. हे आपल्याला सगळ्यांना कुठेही वाचायला मिळेल. 1646 ते 1649 हा दुसरा टप्पा त्यांनी वर्णन केलेला आहे. आणि हा जो टप्पा आहे हा असा आहे टप्पा की श्री राजांनी स्वतःच्या कर्तृत्वावर राज्याचा विस्तार सुरू केलेला आहे. Period of growth. ह्या पिरियडमध्ये ग्रोथ आहे. या पिरियडमध्ये काय काय केलेलं आहे, तर त्यांनी काही गोष्टी ज्याला असं म्हणूया कॅमोफ्लॉज पण केल्या. त्यांनी आदिलशाहीचीच आम्ही व्यवस्था व्यवस्थित लावत आहोत वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टीमध्ये, कारण विरोध त्या काळामध्ये जास्त न घेता विस्तार करायचा होता.
तर शिवरायांनी काय केलेलं आहे इथे? फारसा विरोध होऊ न देता विस्तार केलेला आहे. हा दुसरा टप्पा फार महत्त्वाचा आहे. हे टप्पे मी तुम्हाला यासाठी सांगतोय की प्रत्येकाने आपल्या लाईफला जोडून बघा की पहिला टप्पा काय? क्रिएशनचा आहे. दुसरा टप्पा काय? एक्सपान्शनचा आहे. पण एक्सपान्शन असं की त्याला विरोध नाही झाला पाहिजे. छत्रपती आपल्याला काय काय सांगतात विचार करा मित्रांनो, त्यांच्या जीवनाच्या एक एक घटनांमधून. आणि हा टप्पा असा आहे श्रीनिवास सामंताच्या दृष्टीने की या काळामध्ये दूरदृष्टी जी होती छत्रपतींची, शिवरायांची, ती दिसते आपल्याला की त्यांनी काय काय आपल्याला दाखवलं की दूरदृष्टी काय असते. म्हणजे जर समजा आपण एक छोटासा जर हे त्याच्यामधले हे घ्यायचं म्हटलं तर पुण्याच्या आजूबाजूचा प्रांत ताब्यात घेणं का आवश्यक आहे, हे या काळामध्ये डेव्हलपमेंट झाली. राज्यविस्तार हा स्ट्रॅटेजिक पद्धतीने कसा करायचा हे या काळात झालेला आहे. तिसरा टप्पा जो आहे श्रीनिवास सामंतांनी वर्णन केलेला तो आहे 1649 ते 1656, 7 वर्षाचा. या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळात महाराजांनी कुठलीही मोठी हालचाल केलेली नाही. हे मला खूप आवडलं. म्हणजे श्रीनिवास सामंतांनी हे जे आपल्याला निदर्शनास आणून दिलेलं आहे की 1649 पर्यंत जे कमावलं होतं त्याला सुदृढ केलं महाराजांनी. महाराजांचं दूरदृष्टीत्व किंवा त्यांचं व्हिजन जे होतं ते किती पॉवरफुल होतं बघा. महाराज 1649 साली किती सालचे असतील? 1630 साली जन्म झालेला. तुम्हीच विचार करा किती वर्षाचे असतील आणि त्या वयाच्या व्यक्तीमध्ये एवढी मॅच्युरिटी, म्हणून ते आजही आपल्यासाठी आजही मार्गदर्शक आहेत. 1649 ते 1656 या 7 वर्षात महाराजांनी कुठलीही मोठी मोहीम आखली नाही, कुठलीही मोठी हालचाल केली नाही. पण त्यांनी जे कमवलं होतं त्याला स्थिर स्थावर केलं, त्याला त्यांनी सेटल केलं, त्याला त्यांनी सगळ्या गोष्टी ज्याला म्हणूया सुरळीत कशा होतील हे पाहिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का, की या तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यांनी आरमाराच्या हालचालीसाठी हालचाल सुरू केली होती. कारण ज्यावेळेस शांतता असते त्यावेळेस ग्रोथसाठी ॲक्शन्स घेता येतात, म्हणून त्यांनी हे स्थिरता आणली महत्त्वाच्या काळामध्ये. आता नंतरचा टप्पा 1656 ते 1666 या काळामध्ये विस्तार केला, कारण सगळ्या गोष्टीची तयारी झालेली होती. त्यांनी विस्तार केला या काळामध्ये. पिरियड किती दिवसाचा आहे हा? 10 वर्षाचा आहे. पण या 10 वर्षाची तयारी कधी केली होती? मागचे 7 वर्ष. या विस्तारामध्ये काय काय केलं त्यांनी, तर अंगावर जे चालून आले ते बलदंड शत्रूंचा पण नायनाट केलेला आहे 1666 पर्यंत. त्या काळामध्ये शाहिस्तेखानाची लढाई आहे. त्या काळामध्ये 1656 ते 1666 म्हणजे सुरतेच्या लुटी आहेत. त्या काळामध्ये अफजल खान आहे. त्या काळामध्ये काय नाही आहे मित्रांनो, त्या काळामध्ये आग्रा पण आहे. शिवाजी महाराजांचा पराक्रमाला अत्युच्च लेवलला जाण्याचा वेळ आहे. पण त्याची तयारी कधी झाली होती? मागच्या 7 वर्षात. तो पिरियड फार महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर 1666 ते 1670 हा पाचवा टप्पा. या पाचव्या टप्प्यामध्ये त्यांनी सीमा ज्या आहेत त्याच्यावर शांतता कशी प्रस्थापित होईल याचा काळजी घेतली. राज्यकारभारात लक्ष घातलं त्या काळामध्ये. बघा, शत्रूंचा बिमोड केलाय, शत्रूंना बंदोबस्त केलाय आणि आता त्यांनी सीमा सुरक्षित केलेल्या आहे. सीमा सुरक्षित झाले म्हणजे प्रजा सुरक्षित होते. प्रजेच्या हितासाठी काहीतरी करता येतं. बाउंड्रीज त्यांनी आखून घेतल्या आणि त्यांनी या काळामध्ये प्रजेसाठी हिताचे कार्य सुरू केले. त्यामुळे एक लक्षात घ्या, 1670 पर्यंत प्रगती झालेली आहे. आणि जो शेवटचा अखेरचा, याला मी दुर्दैवी म्हणेल, कारण छत्रपतींनी आपल्याला अजून काही वर्ष द्यायला हवी होती. पण आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की हा राजा फक्त 50 वर्षच या पृथ्वीवर राहू शकला. पण 1670 ते 1680 हा जो अखेरचा जो आहे, त्या काळात महाराजांनी लष्करी ताकद वाढवलेली आहे मित्रांनो. आणि ती इतकी वाढली होती की त्यांना त्या काळात गनिमी काव्याचा आश्रय घ्यावा लागला नाही. त्या काळामध्ये त्यांनी काही जमिनी युद्ध केलेले. कांचनबारीची लढाई त्याच काळातली आहे मित्रांनो. सो बहलोल खानाची लढाई त्या काळातली आहे. त्यामुळे या काळामध्ये राज्यविस्तार पण झालेला आहे, मॅक्झिमम किल्ले ॲक्वायर झालेले आहेत. आणि या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपतींनी त्यांचं शेवटचा टप्पा म्हणजे त्या काळात राज्याभिषेक पण झालेला आहे. राज्याभिषेक म्हणजे सगळ्या जगाला त्यांनी मी राजा आहे हे मान्य करायला लावलं, किंवा त्यांनी ते मान्यच केलं होतं, पण जे मान्य नव्हते करत त्यांना पण मान्य करायला लावलं. मित्रांनो, श्रीमान योगी, श्रीमंत योगी असं म्हणलं गेलेलं आहे या राजाला, जो श्रीमंत होता पण योगी होता, विरक्त होता, ज्यांनी असंख्य किल्ले जिंकले, असंख्य भूभाग जिंकले, पण स्वतःकडे काहीच ठेवलं नाही, ते रयतेला देऊन टाकलं. अशा या राजाकडून काय नाही शिकू शकत आपण, मला सांगा. आम्ही आमच्या ट्रेनिंगमध्ये छत्रपती शिवरायांचं चरित्र सगळ्यांना समजावून सांगतो, कारण एक व्यक्ती स्वतःच्या बळावर सगळं सुरू करते आणि 350 वर्षानंतर पण ते जिवंत राहतं, असा कुठला एस्टॅब्लिशमेंट आज आहे मला सांगा तुम्ही.
आपण बाकी सगळ्यांचा खूप अभ्यास करतो, त्या मानाने माझ्या मते अजूनही आपण कमी अभ्यासलेलं व्यक्तिमत्व आहे. छत्रपती शिवरायांना आज राज्याभिषेकाच्या निमित्ताने मानाचा मुजरा आणि तुम्हा प्रत्येकाला शुभेच्छा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.